तर नमस्कार मंडळी, काय चालू आहे? हा, आमचं पहा संध्याकाळचं काय काम चालू आहे? हा.
काम आता करावं लागतं ना हो.
हा का?
मग.
तर नानीचं काम चालू आहे संध्याकाळच्या जेवणासाठी पीठ मळायचं काम.
स्वयंपाक बनवायचा आहे.
हा, नाकाचं काय चालू आहे? तर आका चिरू राहिली कांदे.
टाकी.
हा.
इकडच्या गायांना 3 डबे टाकायचे, मधल्या मोरा तोंडीचीला 2 डबे टाकायचे आणि बांडीला 1 डबा टाकायचा आणि त्याच्यातून एवढी अशी लहान वासरांना ठेवायची.
हा.
आला का ध्यानात?
काय कांदी?
कांडी.
जनावरांचं खाद्य कसं टाकायचं ते सांगू राहिली नानी.
अहो मग मी पीठ मळून राहिले ना, मग त्यांना माहित नाही पोरांना, मग मी सांगते ना, माझ्या हातानं करायची सवय लागलेली ना हो मला कोणतं काम.
हा. हा हा हा, दररोज तूच करते जस काय? पोरं करीत नाही का?
मग कोण करते हो, तसं नाही म्हणायचं मला, पण तो विचारतो ना मग का कांडी किती टाकायची.
मग? हा का?
मग दररोज मीच, आता तो कसा क्रिकेट खेळायला गेल्यावर मग मी सगळं आवरून ठेवते ना, पण आज मग नाही आवरलं म्हणून तो विचारतोय कांडी घालायची कशी, म्हणलं अशी अशी कांडी घालायची मग.
हम्म. तर भावानो बहिणीनो, नानी मळू राहिली पीठ.
पीठ असं रख आले आले थांब रे,
कस काय? काय आहे?
आले रे, पाणी आणायला गेलेला होता ना प्यायला.
हा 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 हा.
आता आता आपलं कसं आहे भावा बहिणीनो, आपल्या विहिरीवर आहे का पाणी, मग ते पाणी थोडंसं खराब आहे, मग शेजारच्या तळ्या सायपनवर पाणी आणतो प्यायला. मग एकदा 2 खेपा आणल्या का, 2-3 किटल्या एक ड्रम 2 खेपा आणल्या का, मग कसं 7-8 दिवस पाणी जातं प्यायला.
या काकू,
हा काकी या काकी.
काकी आल्या. ह्या आहेत आमच्या चुलती.
हा बरं झालं मिक्सरचं भांडं घेऊन आले, आता मला यावंच लागलं असतं नाही तर.
हा, काय चाल
आले रे दादू, आले आले. हा आका संग बोला तोपर्यंत.
काय चालू आहे? हा,
बस
बसा.
बसा, खायला कोण देईन आम्हाला?
कांदे खा.
काम केल्याशिवाय कांद्याला तर लय भाव रे.
हा का? <laughs> तुम्ही नेले ना?
सारे शेतकरी माजडे कांद्याच्या भावानं.
<laughs> शेतकऱ्याकडे पैसाच लय झाला ना.
मग काय? भावच
शेतकऱ्याकडे पैसा लय झाला आहे की नाही? का हो काकी?
हम्म.
हा, शेतकऱ्याकडे म्हणलं
हा ना.
त्याच्यात निमा सडतो नाही का?
पैसा लय झाला, पैसा.
हा हा.
निमा सडतो आणि निम्याला भाव नाही, काय करायचं मग?
हा.
पैसा लय झाला ना, पैसा पैसा
द्यायचे भाषा.
पैसा लय झाला.
असं होय.
हा, मग त्याच्यामुळे शेतकरी असं करीन नाही तर काय करीन? हा अक्का, तू काय करू राहिली? कांदे काय चिरू राहिली आता?
चटणी करायची आहे.
काय जी?
बटाट्याची.
बटाट्याची चटणी करायची आहे का?
हा.
तिथं म्हणे वडे करायचे.
मला नाही माहिती मग, मी आता चाले हरिपाठ घेतला आणि इकडं आले, मला नाही माहिती काय करायचं.
हा का?
हा, ते चिरा कांदे चिरले.
अरे खोटं कोण बोलत आहे तेच कळा नाही मला.
चिरा कांदे.
खोटं कोणीच नाही बोला ते.
काय करायचंय मग?
अहो वडेच करायचे, पण अक्कल माहीतच नाही मा काय चाललंय नियोजन स्वयंपाकाचं.
हा. काय अयो,
मग बरोबर.
बरोबर आहे ना हो. माझं नियोजन काय आहे काय नाही त्यांना नाही माहिती.
हा का?
नाही माहिती मला चिरा कांदे, चिरा कांदे बसले
हा, हे बटाटे उकडवले आता.
हा, काय काय काय?
कांदे चिरीत, चिरा कांदे चिरते कांदे,
चिरा कांदे आणि चिरिते कांदे.
बटाटे उकडाते म्हणून मी म्हणले चटणी करा.
हे बघा बटाटे उकडवले, आता एवढे सोलून द्या तुम्ही मला बसले बसले.
कोण? हा अक्का, ते ते माग तो लय मोठं नाव घेतलं होतं, ते घे बरं परत एकदा.
तुला काय कोण सांग,
घे घे घे, हो ना, जाऊन दे आता.
लय भारी.
एकदा लय मोठं नाव येतं तुला, मला माहिती.
आता लगेच घ्यायचं का?
लगेच मग घेते का उद्या परादिशी?
<laughs>
हं? घे बरं, चाल. हा, कर सुरुवात.
काय सुरुवात.
झुनझुन जुन्यात उभी होते मिन्यात, काचोळे अंगात, गुलाल बांगात, पिवळं पितांबर सोडले सोगे, कचेरीला उभे सोन्याचे कुलूप चांदीच्या किल्ल्या, उघडी खोली खोली तू आता हांडा, हांड्यावर होती परत, परत तू आता भात, भातासारखं भातावर होतं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागाला पाडा वेडा, चंद्रभागास नाव रंगीत जुड्या रंगीत वड्या, कोड्या पापडाच्या परीस लेक आयपाच्या घरी, धुवायला गेली मध्यम तळी, तिकून आली नानासाहेब स्वारी, काळ्या गवणीच्या काड्या कडी, त्याच्या घेतल्या आडी, सासूबाईची फोडणी तोडी, नंदुबाईचं बाळपण, उरलं सुरलं शिकत ठुलं शिकत तुटलं मडकं फुटलं, वगळ गेला परसदारी, उभी होते देवदारी, लगन लागलं मांडवदारी, समोर होती देवळी, देवळीत होते पाच गहू, भाऊ निघले तिरशिंगराऊ, घोड्याचं खोगीर, खोगराचं नगर, नगराचं भिंगर, भिंगरेचं चकनापूर, चकनापूरच्या बांड्या, तुळजापूरचे काचे, काचेच तरी काय वाट, आज तुरी चाल नीट, तिथं घेतलं एका भाकरीच पीठ, त्याला नाही दूध मूध, तिथं आली आईची सूद, आई सुदीच केला घोडा, गारुटेसनं जाऊन घेतला जोडा, तिथं तरी कोण पुसतं उजगाराना, बांधा भाकर जाऊ रोजगाराना, रोजगार केला दैन सैन, घरची राणी मावस बहीण, पाड्याचे आंबे महादेवाला वाहिले, बाळासाहेबासाठी टाकळीवान पाहिले.
अरे बाबू, <laughs> काकी तुम्हाला येतं का एखादं?
मला नाही.
येतं ना, येतं येतं म्हणा, मोठं म्हणा, असं मोठं.
नाही रे, नाही, खरंच नाही. उगाच
हा, नाही येत? येतं तुम्हाला, मला माहिती तुम्हाला लई येतं.
खरंच नाही येत नाही ना, नाही म्हणले.
येतं का रे काकीला?
येतं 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 काकीला मग.
नाही ना, नाही ग बाई, नाही आला, नाही येत मला.
मग मोठं काय, छोटं का होईना म्हणा, असं
मोठं नाही, छोट छोट.
आज काय
एवढं मोठं नाही पण मग याच्यापेक्षा लहान.
आता दुसरा मग काढाय
काय आठवत नाही.
काहीच नाही.
<laughs>
अहो छोट म्हणायचं एखादं आपलं काकी.
नाही ना, आठवत नाही ना.
हा, नाही नाही येत का मग?
आठवत नाही. नाही येत बा.
तर भावानो बहिणीनो, अक्काचं चालू आहे कांदे चिरायचं काम. बटाटे इथं उकडून आलेले आहेत, करायचे ह्या तांड्याच्या पोळ्या.
बस आलं कांदा,
अंड्याच्या पोळ्या नाही, सॉरी सॉरी सॉरी, अंड्याच्या पोळ्या नाही,
ए बस आलं का
हो, तुमच्या तर नुसतं डोक्यात अंडे आणि मोठ तेवढं सोडून दुसरं काहीच नाही.
अंड्याच्या पोळ्या नाही, वडे करायचे वडे.
कांदे एवढे बस होईन का? कांदे एवढे बस होईन का?
आरू कुठे हो?
एक चिरा छोटा.
तिची मामाचीत गेली का कवर आता?
काय माहिती आता रे, 2-3 दिवस.
हा का? आरू होती ना कालच्या बरोबरच्या व्हिडिओ, अख्खा व्हिडिओ केला मी तिच्यावर.
असं का?
हा आरू.
लय भारी म्हणायची ती.
हा.
सीताफळ दे ना, नाही ना, अशी लगेच तोंडात घालून घ्यायची. अख्खा सीताफळ तोंडात घालायची ती.
<laughs> हा का?
हा.
तो वणीच हुशार ती आहे ना.
अहो लेक कोणाची मग?
लेख तू हिचे ना.
<laughs>
दादा घेतले काय पिळायला?
घेतलं ना गाय पिळायला. आता मी ना पोळ्या करते.
तर असं चालू आहे आता.
हा.
गाय तू गुरु गाय पिळू राहिलाय, तर मी पाहतो कसा तो गायांचं काम चालू आहे. घेतले का दादा गाया? ते शेड मधला बल कस काय लागेल का? लाईट नाही असं आहे का? हा हा, मग ते हा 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 टोम्प्या झोपलेला आहे त्याच्या जागेवर. तर पाहू आता.
एकच खोली तो.
हा ना, मी कुठं पाहते त्याच्याकडे.
चपात्या.
अहो मग आता पोळ्या करते नाही आता. आता वडे करायचे म्हणल्यावर पोळ्या करावं लागत्या, कारण आपल्याला का पाव आणायची नाही.
ऐपत नाही आपलीवाली असं म्हण.
आहे पण तसं नाही हो, आणायचे नाही आपल्याला पोळ्यांचं आवडत ना.
मग पोळ्या म्हणजे चपात्या म्हण ना. पूर्णाच्या पोळ्या करू राहिली की तू?
चपात्या सगळं चपात्या.
हा पोळी घ्या, अर्धी जळेल खा.
हा. जळेल काय ना पण भेटती.
हा बरोबर आहे.
हा. मग असं चाललंय आमची तयारी. आता पूर्ण रेसिपी होस तर चालन का हो?
पूर्ण रेसिपी होस तर कस काय चालन?
मग आता अजून पोळ्या व्हायच्या.
या दोघी जावा जावा पाय ना काय करू राहिल्या.
हं?
<laughs> जावा जावा
बसले त्या मग. हम्म.
जावा तर जावा, नाही तर मुक्कामी रावा.
हम्म.
हा जाव आल्यावर हाव येते माणसाला.
हम्म.
हा पण
येते का हो काकी?
येते ना.
येती तुम्हाला आली नाही एक लहानी.
हम्म. काय?
तर अक्का त्या ह्या 5 जणी जावा आहे है ना. अक्का सगळ्यात मोठी आहे आणि या काकी 4 नंबर आहे, यांच्यानंतर एक आहे आणि अक्काच्या नंतर 2 आहे. <laughs> आहे की नाही?
हम्म.
अशा या 5 जणी जावा आहेत. अक्का सगळ्यात मोठी यांच्यात.
हम्म.
अक्काचंच लग्न 70 साली झालं, 1970ला.
अक्काचं लग्न होऊन किती वर्ष झाली मग?
मग 30 आणि 20 50 55 वर्ष झाले अक्काच्या लग्नाला.
55.
आहे ना रे अक्का?
काय माहिती बा, आपल्याला कुठे हिशेब येतो.
हा 55 वर्ष झाले तुमच्या लग्नाला.
हो रे बाळा. हा, आले आले.
असं तर चालू आहे. व्हिडिओ पाहत राहा आणि जेवायला या मस्तपैकी.
तू जाते का?
वडे आहे, चपात्या आहे. वडे म्हणजे ते वडे नाही बरं का, हे म्हणजे याचे वडे आहेत, चपात्या आहेत. अक्का चालू आहे बटाटे सोलायचं काम चालू केलंय अक्कानं आता.
बटाटवडे. बटाटवडे, बटाटवडे.
बटाटवडे म्हणजे तो आहे नाकावानी म्हण ना, तो नाक नाही का बटाटवड्यावानी.
हा, माय नाकवानी म्हणा. अहो कसं व्हायना पण आहे आहे ना महत्व.
हा
नाक चपट नकटक व्हायना पण राहतच ना.
हा, बटाटवाड्यावानी नाक.
मग.
तर भावांनो बहिणींनो, असा मस्तपैकी व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप असे धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.
जे हरी.
आ.